मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना जनतेला मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो याचं कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे ही लँडस्लाईड विक्ट्री आहे अतिशय मोठी मोठा विजय आहे गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर पाहायला मिळाला नाही आणि तो यावेळेस आपण पाहतोय त्यामुळे जे काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं के जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे म्हणजे एकीकडे विकास कामं जी महाविकास आघाडीने थांबवलेली ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली आज त्याची प्रतिबिंब आपण पाहतोय अनेक प्रकल्प सुरू झाले त्याच्या डीपमध्ये मी जात नाही आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं मला तर आठवतंय मी पहाटेपर्यंत काम करायचो पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची असे कं हे जे आहे हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला आणि एक पायाला भिंगळी लावून जसे कार्यकर्ते काम करतात एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच समजलो नाही मी एक कॉमन मॅन म्हणून काम केलं मुख्यमंत्री सी एम म्हणजे मॅन अशी माझी धारणा आणि त्या कॉमन मॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठलेही प्रोटोकॉल कुठले अडथळा येत नव्हता कारण मी स्वतःला ते समजत होतो आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे आणि म्हणून कारण मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून जे काही सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना व्यथा मी पाहिलेल्या आहेत मी भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो माझ्या आईचा विषय मी मांडला पत्नीचा माझा विषय मांडला की कसे ते सगळे काटकसर करायचे आणि कसं घर महिना चालवायचे कसं त्यांचं नियोजन असायचं याचं बिल त्याचं बिल सगळं कसं आणि ते माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होत की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील लाडके ज्येष्ठ असतील या सगळ्यांसाठी किंवा काही आपले रुग्ण असतील या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती आणि शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला तेव्हाच ते वेदना कळत असतात आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत लोळणाऱ्या माणसाला कळेल कसं सोन्याचं चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी करणार मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वेदना मला समजत होत्या आणि बरोबर तेच मी या वेळेस केलं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मग आम्ही लाडक्या बहिणींसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या भावासाठी आणि इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व एको सिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला काय म्हणत लोक म्हणतात काय तुम्ही वाटताय काय म्हणजे सरकारचं काय काम असत सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला सरकार म्हणून काहीतरी आधार मिळाला पाहिजे ही भावना असते आणि मग ती मी पूर्ण केली आणि म्हणून या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला समाधान आहे मी खूप आनंदी आणि खुश आहे की या काळामध्ये मला आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे गेलो आनंदगी साहेबांची शिकवण आमच्या गाठी शिकवती आणि केंद्रातून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आणि अमित शाह साहेबांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं कारण मला आठवत आहे जेव्हा आम्ही सरकार बदलणं उठाव केला त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं आम्ही खडे आणि मला आठवत आहे की अडीच वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला हो अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री म्हणजे सुरुवातीला जी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली ती ते, ते दिवस मला आठवत आहेत आणि त्या प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हिताकरता केला आणि म्हणून मी मोदी साहेबांना अमित शाह साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी पाठबळ दिलं आणि योजनांना देखील मदत केली निधी दिला अनेक वेळा ते आले आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचारातील सरकार जेव्हा असतात समविचारी सरकार असतात त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत ते ऐतिहासिक निर्णय आहेत आतापर्यंत इतिहासामध्ये कधी कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात पत्रकारांचे पण विषय असतील तेही आम्ही सोडवले सगळ्यांचे सोडवले विषय कोणाचे ठेवले नाही आणि जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सिंचनाचे प्रश्न जे सिंचनाचे मान्यता ज्या चार मान्यता मिळायच्या दादा मंत्री आहेत हे आणि आमच्या काळात एकशे चोवीस सिंचन प्रकल्पांना मान्यता सुप्रमा त्यामुळे हे जे काय आहे आज मी पाहतोय की प्रचंड असं या राज्याच्या प्रगतीचा वेग आणि लोक म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले राज्य एक नंबरला नेण्याचं आम्ही काम केलंय कारण मला आठवत आहे की जेव्हा अगोदरचं आमचं महायुतीचं सरकार होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेलं आम्ही आल्या आल्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरला आणलं त्याचं आम्हाला समाधान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत जी मतांचा वर्षाव झाला तो वर्षाव हा केवळ आणि केवळ जे आम्ही काम केलं जे आम्ही निर्णय घेतले आणि जी आम्ही सकारात्मकता दाखवली यामुळे झालेला आहे सगळं आणि म्हणून लाडकी बहिणीचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली सक्का लाडका भाऊ आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावत्र भाऊ झाले तर मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते ही जी नवीन ओळख निर्माण झाली कोट्यावधी लाडक्या बहिणींची आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन की मी समाधानी आहे आणि या अडीच वर्षाच्या काळा कारकिर्दीमध्ये झालेल्या कामांवर आणि मग आता तुम्ही काय सांगत होते कुठे गेले कुठे बसले तुम्ही नंतर विचारा <laughs> तुम्ही कुठे बसले कुठे थांबले कुठे म्हणजे काय नाराज झाले आम्ही असे नाराज होऊन रडणारे नाही रे, रे। आम्ही लढणारे लोक आहोत लढून काम करणारे लोक आहोत समजले की नाही त्यामुळे मी स्वतः तुम्हाला सांगतो हे जे काही एवढी मोठी तर लाडक्या बहिणी आणि जे शिवसेने कार्यकर्ते आहेत त्यांच्या प्रत्येकाचे एकच म्हणणे आहे की मुख्यमंत्री म्हणून आम्हाला जे चेहरा हवा आहे तो म्हणजे फक्त एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री बनावे यासाठी वेळोवेळी घोषणा के ह्या केली जात आहेत आणि प्रत्येकजण एकत्र एक होत आहे त्याचनंतरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जर सरकार आली म्हणजे सरकार तर आपण बघू शकतो की महायुतीची झाली आहे परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमचे पैसे लगेच तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे याची सुद्धा नोंद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे कारण जी निवडणूक लढवली गेली होती तो मुख्यमंत्रींचा चेहरा म्हणून निवडणूक लढवली गेली होती म्हणजे पुढचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील असं त्यामध्ये जाहीर करण्यात आले होते परंतु अद्यापही तसे चित्र आपल्याला आढळून येत नाही आहे परंतु वेळोवेळी जर आपण बघू शकतो की सभा होत आहेत आणि सभांमध्ये प्रत्येकांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला जर मुख्यमंत्री पाहिजे असेल तर तो, असे। तो एकनाथ शिंदे असेल